मला जर करायला लावलं तर मी मग कोणाचंच ऐकत नाही, कारण माझा जीव सगळा समाजात गुंतलेला. त्यामुळं तिथं जर एखाद्या पोराला काठी लागले रे बाबा चापट फेपट पोलिसांची, तर राज्यातले पांदन रस्ते सुद्धा सुरू राहणार नाही. आमदार मंत्री सगळ्यांच्या घराला घेरावे पाठवा, सगळ्यांच्या घराला घेरावे टाकणार मराठे राहिले. आम्ही तुमचा वाटा गेलो का? नाही गेलो. तुम्ही आमच्या लेकरा बाळाला मुंबईत काठी आणता किंवा चापट आणता, तुम्हाला मग सुट्टी नाही. इथं राज्यातला, तुम्हाला नुसतं हे नाही सांगितलं, राज्यातला पांदन रस्ता तो सुद्धा सुरू नाही राहणार. मग आता बाकीचं त्यांनी बघायचं. आम्ही आधी वाटा गेलो नाही, तुम्ही आमचा वाटा जायचा नाही, आमचा हक्क आहे तो घेणार आहे. मात्र एक खरं आहे, आरक्षण घेणार तो ओबीसीतून, त्याशिवाय मुंबई सोडणार नाही, ओबीसीतूनच घेणार.